नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे. आपण पाहत आहात संशोधन आणि सतर्कचा Monsoon Update. सप्टेंबर महिना सुरू झाला आहे आणि त्यातही सप्टेंबरचा पहिला पंधरवडा संपत आला आहे. मॉन्सूनचा हंगाम असतो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. म्हणजे सप्टेंबर हा मॉन्सूनचा अखेरचा टप्पा असतो. त्यातही सप्टेंबरचा दुसरा पंधरवडा हा मॉन्सूनच्या परतीच्या प्रवासाची सुरुवात मानला जातो. आणि IMDचा आजच एक अंदाज आला आहे. त्या अंदाजानुसार येत्या 15 सप्टेंबरला मॉन्सूनचा राजस्थानातून परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो. मॉन्सूनच्या परतीच्या प्रवासाची सर्वसाधारण तारीख ही 17 सप्टेंबर आहे आणि तेव्हापासून ते 15 ऑक्टोबरपर्यंत Monsoon टप्प्याटप्प्याने देशभरातून बाहेर पडत असतो. मॉन्सूनच्या परतीच्या प्रवासाचा अंदाज एका बाजूला जाहीर करत असतानाच दुसऱ्या बाजूला IMDने आणखीन एक अंदाज दिला आहे, ज्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि ते जमिनीवर म्हणजे ओडिशा आणि छत्तीसगडच्या दिशेने पण आतमध्ये येणार आहे. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पुढच्या काही दिवसांमध्ये राज्यात सर्व दूर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र त्याच्यामुळे होणारा पाऊस कुठे कुठे आणि किती प्रमाणात होईल, त्याच पाठोपाठ आणखीनही पुढच्या कालावधीमध्ये राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सर्वांविषयी आपण माहिती घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. मॉन्सूनच्या आगमनासाठी जसे IMDने काही निकष ठरवले, त्याचप्रमाणे परतीच्या मॉन्सूनसाठीचे पण निकष आहेत. जसं मॉन्सूनच्या आगमनाच्या वेळेस हे तपासलं जातं की एखाद्या प्रदेशावरच्या 60% क्षेत्रावर 24 तासांमध्ये किमान 2.5 मिलीमीटर पाऊस व्हायला हवा. वाऱ्यांची दिशा ही साऊथ वेस्ट वेस्ट असायला हवी आणि त्यांची उंची जवळपास जमिनीपासून 4.5 किलोमीटर उंचीपर्यंत वाढायला हवी. त्या भागांमध्ये ढगांची दाटी असायला हवी. हे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा केरळवर मॉन्सूनचं आगमन जाहीर केलं जातं आणि टप्प्याटप्प्याने Monsoon जसा वर सरकेल त्यानुसार त्या भागामध्ये होणारा पाऊस आणि वाऱ्यांची दिशा हे बघून त्या भागामधलं मॉन्सूनचं आगमन जाहीर केलं जातं. आता परतीच्या मॉन्सूनच्या काळामध्येही सुरुवातीला असेच निकष गृहीत धरले जातात. मॉन्सूनचा परतीचा प्रवास हा पश्चिम राजस्थानमधून सुरू होत असतो. जसं आपण मॉन्सूनचं आगमन हे अंदमानात झालं किंवा केरळमध्ये झालं असं म्हणतो, त्याचप्रमाणे मॉन्सूनचा परतीचा प्रवास हा पश्चिम राजस्थानातून सुरू झाला असं जाहीर केलं जातं. आणि त्याच्यासाठी प्रमुख निकष असा आहे की राजस्थानवर मॉन्सूनच्या उत्तरार्धामध्ये म्हणजे साधारणतः सप्टेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये एक जास्त दाबाचं क्षेत्र तयार होतं. आता हे क्षेत्र कसं ओळखलं जातं की त्या भागांवर वाऱ्यांची दिशा कशी आहे, वारे फिरतायत कसे. जेव्हा एखादं कमी दाबाचं क्षेत्र अस्तित्वात असतं तर त्याच्या भोवतीचे वारे हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरत असतात. संपूर्ण मॉन्सूनच्या काळामध्ये तुम्ही कुठलंही कमी दाबाचं क्षेत्र घ्या, त्या क्षेत्राच्या भोवती फिरणारे वारे हे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने फिरताना आपल्याला दिसून येतात. मात्र जेव्हा जास्त दाबाचं क्षेत्र एखाद्या ठिकाणी तयार होतं तर त्या क्षेत्राच्या भोवती फिरणारे वारे हे क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरताना आपल्याला दिसून येतात. याचा अर्थ काय की ज्या ठिकाणी जास्त दाबाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी वाऱ्यांची दिशा ही वरून खाली आहे आणि अशा ठिकाणी ढगांची निर्मिती होत नाही आणि तो भाग कोरडा राहतो.
आता मॉन्सूनचा परतीचा प्रवास सुरू होताना पहिला निकष तर हा आहे की वातावरणाच्या खालच्या थरामध्ये म्हणजे राजस्थानच्या आसपासच्या प्रदेशामध्ये अँटीसायक्लॉनिक स्थिती तयार व्हायला पाहिजे, म्हणजे जास्त दाब त्या ठिकाणी असायला हवा. दुसरं, त्या ठिकाणी सलग 5 दिवस पाऊस व्हायला नको आणि तिसरा पार्ट की त्या त्या ठिकाणच्या तिथल्या हवेमधल्या बाष्पाचं प्रमाणही कमी व्हायला हवं. यानंतरच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने जसं राजस्थानपासून खालच्या दिशेने म्हणजे आग्नेयच्या दिशेने पावसाचं प्रमाण कमी होत जातं, बाष्पाचं प्रमाण कमी होत जातं, वारे याच काळामध्ये ईशान्य दिशेकडून व्हायला लागतात, तर त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने त्या भागातून Monsoon बाहेर पडलाय असं जाहीर करण्यात येतं. आपल्यासमोर सध्या वाऱ्यांची स्थिती कशी आहे याचं चित्र दिसतंय. इकडे आपल्याला मॉन्सूनचा प्रवाह दिसतोय जो दक्षिण गोलार्ध ओलांडून उत्तर गोलार्धामध्ये येतोय विषुववृत्त ओलांडून, आणि आत्ता हे वारे आपल्या किनारपट्टीच्या भागामध्ये वरून म्हणजे वायव्य दिशेने खाली सरकताना असे दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला इथे आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय आणि हे क्षेत्र पुढे कसं सरकणार आहे हे आता आपण पाहूया. सो हळूहळू ते आंध्र प्रदेशची किनारपट्टी पुढच्या 2 दिवसांमध्ये ओलांडणार आहे आणि तेलंगणा क्रॉस करून ते Maharashtra च्या दिशेने पण येते, म्हणजे मराठवाड्याच्या आसपास येताना आपल्याला दिसतंय. इथे मराठवाडा आणि तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशचा जो सीमेचा भाग आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला ते आलेलं दिसतंय आणि इथे वाऱ्यांची गर्दी किंवा या ठिकाणी वाऱ्यांचा वेग जास्त असल्याचं पण आपल्याला दिसून येत आहे. आणि हा तो भाग आहे की ज्या भागामध्ये 14 तारखेला मोठ्या पावसाची शक्यता आहे, म्हणजे प्रामुख्याने मराठवाड्याचा भाग असेल किंवा मध्य Maharashtra चा भाग आहे तर या भागामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो, कारण कमी दाबाच्या क्षेत्राच्या पश्चिमेला किंवा त्याच्या दक्षिणेला, दक्षिण पश्चिमेला मोठा पाऊस होत असतो. कमी दाबाचं क्षेत्र हे 14 तारखेला Maharashtra च्या दिशेने सरकताना आपल्याला दिसून येतं. अर्थात तेव्हा त्याची तीव्रता जरी कमी झाली असली तरी त्याच्या परिघामध्ये उंच ढग तयार होऊ शकतात, तर त्याच्यामुळे पाऊसही या काळामध्ये वाढलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर ही स्थिती आहे 15 तारखेच्या पहाटेची, रात्रीची, तर तेव्हाही हे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, मात्र त्याची तीव्रता कमी झाली असेल, कदाचित ते सायक्लॉनिक सर्क्युलेशन या लेवलपर्यंत आलेलं असेल. आणि त्यानंतर मात्र ते क्षेत्र कमी होताना, त्याची तीव्रता आणखीन कमी होताना आपल्याला दिसून येते 15 तारखेपर्यंत. आणि म्हणूनच IMD जो अंदाज देण्यात आलेला आहे हा 13, 14, 15 या 3 दिवसांसाठी राज्यामध्ये प्रामुख्याने सुरुवातीला 13 तारखेला मराठवाड्यात आणि 14, 15 तारखेला मध्य Maharashtra आणि कोकण या विभागांसाठी IMDने ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्यानंतर जर आपण या भागामध्ये बघत राहिलो तर वाऱ्यांची दिशा ही थेट पश्चिमेकडून येऊन धडकत नाही आहेत हे वारे, त्यामुळे किनारपट्टीला तेवढा मोठा पाऊस नसेल असं आपल्याला दिसून येत आहे. अर्थात पावसाचा काय अंदाज आहे हेही आपण बघूयात. तर मेटेलॉजिक्सच्या JFS मॉडेलनुसार आत्ता आपल्याला हे 14 तारखेचं चित्र दिसतंय, ज्यामध्ये राज्यामध्ये प्रामुख्याने मध्य Maharashtra, मराठवाडा या भागामध्ये मोठा पाऊस होताना आपल्याला दिसून येतोय. त्यानंतर 15 तारखेला मध्य Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये आणि त्याचप्रमाणे मुंबईच्या आसपास किंवा पालघर, ठाणे, मुंबई या भागामध्ये पण आपल्याला पाऊस वाढलेला दिसून येतोय. त्यानंतर 16 तारखेला पावसाचं प्रमाण राज्यात कमी झालेलं सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे. पुढे पाऊस जरा काही दिवस कमी राहील, मात्र त्यानंतर पुन्हा पाऊस वाढायला सुरुवात होईल, कारण इथे आपल्याला बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतानाची स्थिती दिसून येते. ही साधारणतः 20 तारखेच्या आसपास आहे. या मॉडेलमध्ये अर्थात जे JFS model आहे, जे मेटेओलॉजिक्सने वापरले आहे, त्याच्यामध्ये पुढचा या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रवास कसा असेल हे आत्ता तरी आपल्याला दिसत नाही आहे. मात्र IMDचं जे JFS model आहे त्या मॉडेलमध्ये आपल्याला त्या नवीन क्षेत्राविषयीची बरीच माहिती मिळते. आता सध्याची स्थिती आता आपण पाहतोय 13 तारखेला इथे कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवर येताना दिसतंय, आंध्र प्रदेशची किनारपट्टी ओलांडताना दिसतंय. 14 तारखेला हे क्षेत्र अजून आतमध्ये आलंय, Maharashtra च्या जवळ आलंय आणि त्यामुळे Maharashtra मध्ये पाऊस वाढलेला आपल्याला इथे दिसून येतोय. त्यानंतर 15 तारखेला सुद्धा मध्य Maharashtra आणि कोकणामध्ये पाऊस वाढलेला दिसून येतोय. 16 तारखेला सुद्धा थोडाफार पाऊस IMDच्या मॉडेलमध्ये दाखवला आहे. त्यानंतर पावसाचं प्रमाण हे कमी होत आहे. नंतर मात्र 20 तारखेला जर आपण बघितलं तर इकडे बंगालच्या उपसागरामध्ये आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतानाचं एक होईल असा एक अंदाज IMDच्या मॉडेलमध्ये दिसतोय. अर्थात हे 10 दिवसांच्या पुढचं म्हणजे एक आठवड्याच्या नंतरची स्थिती आहे. या मॉडेलमध्ये अजून सुधारणा पण होऊ शकते. तर त्यामुळे हे क्षेत्र कसं तयार होतं आहे, ते कुठल्या भागावर तयार होतं आहे, त्याची मुवमेंट कशी राहते, ती आंध्र प्रदेशच्या दिशेने येणार की उत्तरेला जाणार, बांगलादेश कलकत्त्याच्या बाजूला की ओडिशाच्या दिशेने जाणार, यावर सुद्धा अवलंबून असेल की त्याच्या पुढचा पाऊस हा Maharashtra मध्ये वाढणार आहे की उत्तर भारतामध्ये वाढणार आहे. आत्ता तरी आपल्याला हे क्षेत्र ओडिशा ओलांडताना इथे या मॉडेलमध्ये दिसतंय. मात्र एक आठवड्याच्या नंतरची ही स्थिती असल्यामुळे आत्ता लगेच आपल्याला त्याविषयी सांगता येणार नाही. सध्या तरी असं आपण आत्ता म्हणू शकतो की पुढचे 3-4 दिवस म्हणजे 15-16 तारखेपर्यंत राज्यात सर्वदूर पाऊस असेल आणि त्यापैकी काही ठिकाणी मुसळधार पाऊस पण होऊ शकतो. काही ठिकाणी खूप कमी वेळामध्ये जास्त पाऊस होऊ शकतो. जसं काल परवा आपण बघितलं की सोलापूरला खूप कमी वेळामध्ये जास्त पावसामुळे मोठं नुकसान झालं. तर अशा प्रकारचा पाऊस, तशा प्रकारचे ढगसुद्धा तयार होऊन मराठवाडा, मध्य Maharashtra या भागामध्ये प्रामुख्याने नुकसान होईल असाही पाऊस होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच या भागाला ऑरेंज अलर्ट IMDने दिलेला आहे. तर आपण बघितलं की ज्या वेळेस एका दिशेला राजस्थानातून Monsoon बाहेर पडायची सुरुवात झालेली असते, त्याच बाजूला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होतात आणि या काळामध्ये या क्षेत्रांची तीव्रता मॉन्सूनच्या काळातल्या क्षेत्रांच्या तीव्रतेपेक्षा पण वाढू शकते आणि अशा वेळेस चक्रीवादळांची निर्मिती होते आणि ही चक्रीवादळं प्रामुख्याने पूर्व किनारपट्टीला धडकतात. वर्षभरामध्ये हिंदी महासागराच्या क्षेत्रामध्ये, ज्याच्यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर यांचाही समावेश होतो, या सगळ्या क्षेत्रामध्ये मिळून 5 चक्रीवादळं सर्वसाधारणपणे तयार होत असतात. त्यापैकी 4 बंगालच्या उपसागरात तयार होतात आणि एक अरबी समुद्रामध्ये तयार होतं. तर या दृष्टीने याही आपल्याला हंगामामध्ये बघावं लागेल की आता सप्टेंबरचा दुसरा पंधरवडा सुरू झाला आहे आणि इथपासून ते डिसेंबरपर्यंत हा कालावधी चक्रीवादळांचा सुद्धा आहे. त्यामुळे मॉन्सूनचा परतीचा प्रवास चालू आहे. परतीच्या मॉन्सूनच्या काळामध्ये आपल्या Maharashtra मध्ये किंवा मध्य भारतावर, दक्षिण भारतामध्ये परतीच्या मॉन्सूनच्या सरी पण बरसतात, ज्याला आपण थंडरस्टॉर्म्स म्हणतो. जसं आपल्याकडे वळवाचा पाऊस होतो, Monsoon पूर्व सरी बरसतात, त्याचप्रमाणे Monsoon माघारी फिरताना सुद्धा विजांच्या गडगडाटासह मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असतो, तर तोही होत असतो आणि त्याच्या पाठोपाठ चक्रीवादळांची पण निर्मिती होत असते. सो सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा पावसाच्या दृष्टीने हा कालावधी खूप हॅपनिंग आहे आणि आपल्या सर्वांनाच जी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती विजांच्या पासून, कारण गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही नोंदी जमा झालेल्या आहेत IMDकडे किंवा सरकारकडे, त्यानुसार असं दिसून आलं आहे की तीव्र हवामानाच्या ज्या घटना देशभरामध्ये घडत असतात त्याच्यामध्ये आपल्याला असं वाटू शकतं की चक्रीवादळ सर्वात शक्तिशाली असतात, त्याच्यामुळे सर्वात जास्त जीवितहानी होत असेल किंवा महापूर येतात, दरडी कोसळतात. तर ह्या कुठल्याही आपत्तींपासून जेवढं नुकसान होत नाही, जेवढी जीवितहानी होत नाही, तेवढी जीवितहानी ही फक्त विजांमुळे होते. जवळपास 2,000 ते 2,500 मृत्यू देशभरामध्ये हे विजांमुळे होत असतात आणि तो कालावधी आत्ता सुरू होतोय. त्यामुळे Maharashtra मध्ये विशेषतः सर्वांनी जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी, कारण परतीच्या मॉन्सूनच्या काळामध्ये विजांसह होणारा पावसाचं प्रमाण पण आता येत्या काही काळामध्ये वाढत जाणार आहे. याच काळामध्ये फ्लॅश फ्लड सारख्या पण घटना घडतात. पुण्यामधल्या लोकांना हे आठवत असेल 25 सप्टेंबर 2019चा पाऊस, की ज्यावेळेस आंबील ओढ्याला पूर आलेला होता. कमी कालावधीमध्ये खूप उंच ढग तयार होतात आणि कमी कालावधीमध्ये खूप जास्त पाऊस पडतो, अशा पण घटना घडत असतात आणि त्या पावसाच्या हंगामाची आता सुरुवात होतीये. त्यामुळे एका बाजूला पिकांचं नुकसान पण होऊ शकतं असा पण कालावधी आहे आणि दुसऱ्या बाजूला जीविताला पण धोका पोहोचू शकतो असा विजांचा पण हंगाम सुरू होतोय, तर त्या दृष्टीने सर्वांनी विशेष काळजी घ्यावी. Monsoon आणि हवामानाचे असेच अपडेट्स तुम्हाला मिळत राहावेत यासाठी Sanshodhan Live या आमच्या यूट्यूब चॅनलला आणि सतर्क हवामान सूचना या फेसबुक पेजला नक्की लाईक आणि फॉलो करा.